नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम गावरान पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत अशी शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने ही शेवग्याची रस्सा भाजी बनवली तर सगळेजण तुमचं कौतुक करतील की तुम्ही इतकी छान शेवग्याची भाजी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण शेंगा कट करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या लांब ठेवायचे त्यानुसार तुम्ही शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. मी इथे बोटभर लांबीच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत. इथे शेंगा कट करून घेतल्यानंतर याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अगदी सहज निघते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण याची साल काढून घ्यायचे. तुम्ही शेंगा कट न करता अख्ख्या लांब शेंगेची साल काढून घेतली तर ती व्यवस्थित निघत नाही, पण असे छोटे छोटे तुकडे करून आपण साल काढून घेतली तर अगदी सहज आणि एकदम पटकून ही साल निघते. मी ती सगळ्या शेंगाची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ह्या शेंगा उकडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही आणि यात आपण फक्त शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया आणि ह्या शेंगा आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. ह्या उकडण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता शेंगा उकडेपर्यंत आपण भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत किंवा बनवून घेणार आहोत. मी ते गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यातच मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा चिरून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा तेलावर थोडासा आपण परतून घेऊया आणि कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चार पाच पाकळ्या लसूण टाकायचं आहे आणि लसूण टाकल्यानंतर परत आपण मिक्स करून घेऊया आणि कांदा आणखी थोडासा परतून घेऊया, जेणेकरून थोडासा लालसर होईपर्यंत आपण हा कांदा परतून घ्यायचे. जास्त पण लाल करायचा नाही. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यात आपण थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. परत आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत एक दोन तीन मिनटं परतून घेऊया. आणि थोडंसं परतून झाल्यानंतर यात मी एक चमचा तीळ टाकून घेतलेले आहेत आणि तीळ टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळा मसाला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा हा मसाला भाजलेला आहे. आता आपण याला काढून घ्यायचं आहे आणि काढून घेतल्यानंतर याला आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी ते सगळे भाजलेलं साहित्य काढून घेते आणि मिक्सरला वाटून घेते. त्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित उकडल्या आहेत का नाही ते पाहून घेऊया. आपले शेंगा हा व्यवस्थित उकडलेले आहेत आणि एकदम मऊ झालेले आहेत. या शेंगा आणि या शेंगाचं पाणी दोन्ही आपल्याला भाजीत वापरायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा मिक्स करून घेऊया, म्हणजे तो कढईला लागणार नाही किंवा करपणार नाही. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा घरी बनवलेलं काळं तिखट किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायचे आणि सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी करून घ्यायचा आणि हा सगळा मसाला तेलामध्ये एक दोन तीन मिनटं परतून घेऊया. एक दोन तीन मिनटानंतर तेल मसाला तेल सोडायला लागतो. त्यानंतर यात आपण अगदी थोडंसं गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे मसाला हा जळणार नाही. थोडंसं पाणी टाकल्यानंतर परत याला मिक्स करून घेऊया आणि परत थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. असं केल्याने भाजीला मस्त अशी तरी येते, छान असं तेल सुटतं. जर तुम्ही एकदम पाणी टाकलं तर तेल सुटत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून आपण मसाला मिक्स करून घेतलेला आहे. हा आपला मसाला व्यवस्थित तळलेला आहे. त्यानंतर यात आपण ज्या शेंगा उकडून घेतलेल्या होत्या त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि टाकून घेतल्यानंतर शेंगा मसाल्यात मिक्स करून घेऊया. आणि मिक्स झाल्यानंतर परत यामध्ये तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं तर भाजीची चवही वेगळी येते आणि भाजीला तेल सुटत नाही, मस्त अशी तेलाची तरी येत नाही. मी ते साधारणतः दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि एक पाव चमचा सांबर मसाला टाकून घ्यायचे. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक भाजी एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजवायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण शेंगा ह्या अगोदरच शिजवून घेतलेल्या आहेत आणि पाणी पण गरम वापरलेलं आहे. भाजी आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचे. सगळी भाजी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता ही आपली शेवग्याची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही ही एकदम छान झालेली आहे, जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही. कलर पण खूप छान आलेला आहे. भाजीला मस्त अशी तेलाची तरी येते आणि ही आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. मी ते भाजी काढून घेते आणि तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी बनवत नसाल तर एकदा या पद्धतीने शेवग्याची भाजी नक्की बनवून पहा, खूप छान होते आणि सर्वांना ती खूप आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.